नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी माझी रोजची जी devpooja असते तर ती कशी करते आणि माझ्या देवघरात कोणते कोणते देव वगैरे आहेत ते पण मी तुमच्याशी सगळं शेअर करणार आहे. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी रोजची devpooja चालू केली की सर्वात आधी जो कलश आहे तर तो बाहेर नेते आणि जे नारळाचं छान असं आपलं म्हणजे झाडं आले तर ते स्वच्छ धुवून घेते, ज्या कलशातल्या पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि कलशातलं पाणी रोजच्या रोज बदलते. आज तर शुक्रवार आहे, माझा उपवास असतो आणि म्हणजे कलश पूजन तर झालंच पाहिजे आणि मी रोज पण त्यातलं पाणी बदलते. तर ते स्वच्छ धुवून त्यात दुसरं पाणी भरते आणि मग दिवा लावून घेते. तर म्हणजे कोणती पण आपण जी सेवा करू, पूजा करू तर अग्नीच्या साक्षीने पूजा करायची असते. त्यामुळे मी सर्वप्रथम दिवा लावून घेते आणि नंतरच मग माझ्या देवपूजेला सुरुवात करते. तर दिवा लावून घेतला की नंतर ना मग जे माझ्याकडे टाक आहेत तर माझ्याकडे 5 टाक आहेत, तर मी ते कोणते कोणते आहेत ते पण सांगते. तर एक जो असतो तो कुलदेवताचा टाक असतो आणि एक असतो तो कुलस्वामिनीचा टाक असतो. तिसरा जो टाक असतो तर तो लेकुरवाळीचा असतो, म्हणजे लेकुरवाळी देवी असते, असं म्हणजे देवी असते आणि छोटंसं तिच्या असे कडेला एक बाळ बसलेलं असतं, तर तो टाक आहे. आणि चौथा जो टाक आहे तो ग्रामदैवताचा आहे आणि जो पाचवा टाक आहे तो खंडोबाचा आहे. तर असे माझ्याकडे 5 टाक आहे. कोणाकोणाकडे 7 असतात, कोणाकडे 11 असतात, ज्याच्या त्याच्या रूढी परंपरानुसार टाक असतात. आणि टाक हे आपल्या घरात असलेच पाहिजे. आपण जर घरातल्या जर मोठ्या म्हणजे मुलं किंवा मूल किंवा मुलगा किंवा सून असेल घरातली तर त्यांच्याकडे तर टाक असलेच पाहिजे. आणि माझ्याकडे हे 5 टाक आहेत, कुणाकडे 7 असतात, कुणाकडे 11 असतात. जशी आपली पिढी म्हणजे चालत आली तसे टाक असतात. आणि माझ्याकडे आधी पितळेचे जे टाक असतात, गावाकडे पितळेचेच टाक असतात, ते टाक होते. माझ्या लग्नात माझ्या नणंदबाईंनी केले होते, तर ते मी टाक म्हणजे मोडून हे चांदीचे टाक केले. तर मी एका असंच पाडव्याला केले होते. म्हणजे आपल्याला जर नवीन टाक करायचे असतील तर पाडव्याला किंवा दसऱ्यात वगैरे केले तरी चालतात, किंवा आपलं एखाद्या घरात लग्नकार्य वगैरे असेल तर तेव्हाच आपल्याला हे टाक नवीन करता येतात. आणि मी जेव्हा म्हणजे आमच्यात काही लगेच लग्नकार्य किंवा काही नव्हतं, त्यामुळे मग मी एका पाडव्याला म्हणजे दिवाळीच्या पाडव्याला मी हे सगळे टाक बनवून घेतले होते. आधीचे टाक खराब झाले होते आणि आपल्या घरात कोण म्हणजे अशी भंगलेली किंवा अशी खराब झालेली चिरलेली वगैरे मूर्ती नसायला पाहिजे आणि ते टाक खूप खराब झाले होते, त्यामुळे मग मी हे सगळे टाक बदलून घेतले.
तर असे 5 प्रकारचे टाक आहेत माझ्याकडे. तर आता हे ज्या मूर्त्या आहेत त्या पण मूर्त्या पण म्हणजे कोणत्या कोणत्या असायला हव्या घरात, देवघरात, त्याच फक्त आहेत. म्हणजे एक्स्ट्राचं जास्तीचं काही वाढवलेलंच नाही आहे मी देवघरात, पण अगदी सॉर्टेड देवघर आहे माझं असं म्हणायला काही हरकत नाही. एक महादेवांची पिंड आहे, एक अन्नपूर्णा आहे आणि जी आपली तुळजाभवानी माता असते ती कुलस्वामिनी आहे आमची ती. गणपती बाप्पा असले पाहिजे. तर गणपती बाप्पा पण कसे असले पाहिजे, त्यांच्या पोटाला असा नागाचा पट्टा असला पाहिजे, असे गणपती बाप्पा असले पाहिजे. चारही हातात त्यांचे जे शस्त्र आहेत ते असले पाहिजे. आणि एक महालक्ष्मी माताची मूर्ती असली पाहिजे, एक अन्नपूर्णा असली पाहिजे, खंडोबा आणि जे आपलं इष्टदेव असतं ते. तर माझ्याकडे विठ्ठल रुक्माई आहे आणि दत्त महाराजांची मूर्ती आहे. तर काही ठिकाणी देवाला डबल देव असतात, तर तसे देव पण असले पाहिजे. बाळकृष्ण डबल नसला तर चालतो, पण गणपती, अन्नपूर्णा जे अशा 2-3 असं म्हणजे सुना वगैरे असतील तर त्यांचे सगळ्यांचे देव असे असतात. पण म्हणजे एकच देव घरात असला पाहिजे. पिंड 2, अन्नपूर्णा 2 असं असेल तर तुम्ही ते मोडून असं दुसरं काहीतरी एक करून देवाचंच काहीतरी वस्तू बनवून घ्यायची. पण 2-2 देव घरात असे देव ठेवायचे नाही, म्हणजे एकच देव असला पाहिजे. त्यामुळे माझ्याकडे प्रत्येकी एकच मूर्ती आहे आणि टाक आहे ते वेगळेच आहेत. म्हणजे टाकामध्ये पण हे तुळजाभवानी माता आणि खंडोबा आहे, ज्योतिबा आहे, पण टाक वेगळे आणि मूर्त्या वेगळ्या. तर मूर्त्यामध्ये डबल नसले पाहिजे. टाकात तर डबल काही बनवून म्हणजे होतच नाही, पण मूर्त्या असं शक्यतो होतं की आता मोठ्या सुनेचं लग्न झालं आहे तर बारक्या सुनेचं असेल तर तिच्या पण लग्नात असे बाळकृष्ण सगळ्याचेच असतात लग्नात देतातच, पण अन्नपूर्णा किंवा अजून एखादी एक्स्ट्रा जी डबल असं म्हणजे मूर्ती झाली नाही पाहिजे देवघरात. तर हे मी अशी devpooja करते. सगळे देव असे स्वच्छ धुवून वगैरे घेते आणि हा टावेल मी देव पुसायलाच केलेला आहे. तर देव असे स्वच्छ पुसून घेते आणि ज्या स्त्री देवता आहेत त्या सेपरेट मी ठेवते तोपर्यंत, म्हणजे जोपर्यंत माझी पूजा होते तोपर्यंत सेपरेट ठेवते. आणि म्हणजे बाकीच्या सगळे पुसून वगैरे ठेवून झाले की मग ह्या स्त्री देवता आहेत त्या स्वच्छ पुसून वगैरे घेते मी आणि मग त्यांना हळदी कुंकू लावायचं असतं मला. नेहमी आपण जे पुरुष देवता आहे त्यांना चंदन लावायचं आणि ज्या स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू छान असं लावून घ्यायचं. तर जे टाक आहेत त्यांना मी फक्त चंदन लावते आणि जी ही मागे दत्त महाराजांची मूर्ती आहे तर ती मी फक्त गुरुवारी त्या मूर्तीचा अभिषेक करते. का तर मला त्या मूर्तीला खूप म्हणजे खूप जपून ठेवायचं आहे आणि ती अशी वेगळीच आहे, म्हणजे फायबरची पण नाही आहे आणि म्हणजे काय कोणत्या धातूची काय म्हणजे मला तरी अजून समजलं नाही आहे. पण त्याचं असा शेड आहे ज्या त्याची म्हणजे पेंटिंग वगैरे आहे त्याला थोडीफार, तर ती खराब होईल आणि ती मला काही खराब होऊ द्यायची नाही. ती माझ्या गुरूंनी मला माझ्या बड्डेला गिफ्ट दिलेली आहे, त्यामुळे मग मी त्याला खूप जपून अशी पुसून वगैरे धुवून काढत असते. तर मी गुरुवारी फक्त त्या मूर्तीचा अभिषेक वगैरे करते आणि इतर टायमाला फक्त मग त्याची आरती, धूप वगैरे हे सगळं ओवाळणं चालू असतं माझं. असं जर आपण देवांना स्वच्छ पुसून घेतलं तर पाण्याचे डाग आहेत ते राहत नाहीत आणि व्यवस्थित असे देव कोरडे पण होतात. आणि असे जर स्वच्छ क्लीन पुसून वगैरे देव रोज devpooja केली तर आपल्याला 15 दिवसातनं 20 दिवसातनं जरी आपण एकदा स्वच्छ देव जर उजळवले तर ते काही सारखं सारखं स्वच्छ करत बसायची गरज लागत नाही. आणि मी जे हे फोटो वगैरे ठेवलेत त्यामुळे मला खालचं जे वस्त्र आहे ते काही सारखं सारखं चेंज करता येत नाही. त्यामुळे मी जेव्हा देव असं म्हणजे उजळवते तेव्हाच एक छान असं कापड टाकून घेते. आणि रोज असा एक छोटा झाडू आहे माझ्याकडे देवघर झाडायला, असा छोटा झाडू भेटतो, तर तोच मी स्वच्छ झाडून घेत असते तिथलं. आणि मग एकदाच फक्त म्हणजे देव जेव्हा उजळवते तेव्हाच सगळं वस्त्र वगैरे बदलते, फोटो वगैरे पुसून वगैरे घेत असते. रोजच्या रोज काही त्याच्यावर धूळ बसत नाही, त्यामुळे मग ते फोटो वगैरे मी काही रोज पुसत नाही. जेव्हा देव उजळायचे असतात तेव्हाच मी स्वच्छ असं पुसून घेते. आणि मी जे स्त्रीदेवतेला हळदी कुंकू लावायचं असतं त्या स्त्रीदेवतेला आधी चंदन लावून घेते, म्हणजे व्यवस्थित तसं हळदी कुंकू बसतं. आणि हे जे स्त्रीयंत्र आहे माझ्याकडे त्याला पण मी सगळ्या म्हणजे बाजूने छान असं चंदन लावते, त्याच्यावर हळदी कुंकू लावते, मग ते दिसायला खूप छान दिसतं. आणि हे श्रीयंत्र म्हणजे मला भरपूर जण विचारतात कुठून घेतलं आहे काय, तर हे माझ्या गुरूंनी मला म्हणजे दिलेलं आहे. म्हणजे ते तेव्हा सिद्ध करून देत होते, तर मग मी तेव्हा त्यांच्याकडनं घेतलेलं आहे. बहुतेक 1800 रुपयाला काहीतरी घेतलं होतं आणि खूप छान असं आहे. त्याला खूप स्वच्छ क्लीन वगैरे छान असं व्यवस्थित करता येतं, त्याच्या कडा कोपरा स्वच्छ व्यवस्थित घासता येतात. आणि देव म्हणजे श्रीयंत्र जर आपल्या घरात असेल तर ते अगदी क्लीन असलं पाहिजे, त्याच्यावर अगदी अजिबात धूळ वगैरे नसली पाहिजे, अगदी स्वच्छ म्हणजे श्रीयंत्र असलं पाहिजे. आणि पौर्णिमेला किंवा शुक्रवारी किंवा मंगळवारी त्या श्रीयंत्राची आपल्याकडून थोडी तरी सेवा झाली पाहिजे. म्हणजे कोणतेही देव असतील, कोणतेही आपल्याकडे काही असेल यंत्र वगैरे, तर त्याची वेगवेगळी सेवा असते आणि ती आपल्याकडनं घडली गेली पाहिजे. आता माझे शुक्रवार आहेत, या वर्षीची माझी सेवा शुक्रवारची आहे, त्यामुळं मग मी ती श्रीयंत्राला कुंकुमार्जन वगैरे सगळं माझं चालू असतं. पण गेल्या वर्षी वेगळी सेवा होती, त्याच्या गेल्या वर्षी वेगळी सेवा होती, पण मी आवर्जून पौर्णिमेला कुंकुमार्जन करायचे म्हणजे करायचे. आणि ते कुंकुमार्जन केलेलं कुंकू सेपरेट काढून ठेवायचं. म्हणजे पौर्णिमेला जर कुंकुमार्जन केलं तर ते कुंकू सेपरेट काढून ठेवायचं एका वाटीत, आणि ते रोज आपण सकाळी आंघोळ केल्यावर तिन्ही सांजेला जे आपण कुंकू लावतो तर ते कुंकू लावायचं. त्याने आपले जी म्हणजे काय आपण काम घेतलं असेल ते पूर्णत्वाला जातं. तर अशी थोडीफार काय माहिती असते ती ती सगळी तुमच्यासोबत मी शेअर करत असते. आणि आता हे मी आधीच ठेवून घेते कलश, पण आज माझ्याकडनं ठेवायचंच राहून गेला, म्हणजे स्वच्छ धुवून वगैरे आणला आणि मी तो खाली ठेवला, तो खालीच राहिला. तर मी हा कलश पण आता ठेवून घेते. आणि हा एवढी म्हणजे तुम्हाला वाटेल की एवढी पूजा करायला बापरे किती वेळ लागत असेल, मला हार्डली पण 10 मिनटं लागतात. आणि तुळशीची अजून गॅसची उंबरट्याची पूजा ती वेगळीच असते, ती मी सकाळी करून घेते. आणि ही पूजा आहे ती मी मुलं वगैरे गेली की निवांत करून घेते. मी पहाटे लवकर जर व्यायामाला वगैरे उठले तर ही पूजा पण मी सकाळीच करून घेते. अगदी 10 ते 15 मिनटामध्ये ही devpooja होते आणि मुलंही मग छान देवाला हात जोडून वगैरे जातात आणि असं दिवा अगरबत्ती devpooja छान झालेली असेल तर मुलांना पण छान प्रसन्न वाटतं. पण कधी कधी आपल्याकडनं रोजच काही घड्याळाच्या काट्यावर उठणं होत नाही आणि कधी कधी मग devpooja राहून जाते. मग devpooja राहिली की अशी मग मी मुलांना बसला बसवून वगैरे येते. म्हणजे मुलं एकदा शाळेत गेले की आपलं काम निवांत असं आपल्याला करता येतं. मग अशी छान अशी पूजा वगैरे मी करून घेते. शक्यतो मी सकाळीच लवकर करायचा प्रयत्न करते, पण कधी कधी माझ्याकडनं राहून जातं. आजही माझ्याकडनं तसंच राहून गेले, तर म्हणलं चला आपण तुमच्यासोबत मी जशी पूजा करते साधी सिंपल, अगदी मला जसं येतं तसं मी ते म्हणजे देवापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. आणि देवाला पण तेच हवं असतं की साधी भोळी म्हणजे सेवा देव आपल्याकडनं करून घेत असतो. आणि हे जे मी रोज पाणी ठेवते ते पण मी पाणी रोजच्या रोज बदलते. म्हणजे जो आपण शंख ठेवतो त्यात पण पाणी ठेवते आणि तो पण असा लक्ष्मी ठेवलेली आहे मी समोर, तर लक्ष्मीच्या उजव्या बाजूला शंख ठेवते. म्हणजे शंख हा लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे मग मी लक्ष्मीच्या थोडंसं जवळच शंख ठेवते. माझी म्हणजे अशी म्हणजे याचं काही हे नाही आहे की असं ठेवलं पाहिजे, पण मी ठेवते. आणि हा जो पाण्याचं छोटंसं देवाला पाणी प्यायला ठेवलेलं आहे ते पण मी नेहमी असं म्हणजे रोजच्या रोज पाणी त्यातलं बदलते. कधीच असं म्हणजे पाणी बदलत नाही असं होत नाही. काय काय आपण जे devpooja करतो तर ती आपण पाणी वगैरे काय काय जण तसंच ठेवतात, तर तसं नाही ठेवलं पाहिजे. कलशातलं पण पाणी कोणी कोणी फक्त मंगळवारी किंवा शुक्रवारी बदलतं किंवा पौर्णिमेला, तर कलशातलं पाणी हे रोजच्या रोज बदललं गेलंच पाहिजे. आता मी पौर्णिमा जेव्हा येईल तर हा कलशातला जो नारळ आहे त्याला खूप सारे अशा मुळ्या फुटायला लागल्यात आणि तो आता मातीत लावायची वेळ आलेली आहे. त्यामुळे मी आता पौर्णिमेला दुसरा छान असा नारळ स्थापन करणार आहे. मंगल कलश कसा स्थापन करते तर तोही तुमच्यासोबत मी व्हिडिओ नक्की शेअर करेल. तर हाही नारळाचं हेही नारळाचं झाड खूप छान आलेलं आहे आणि बघायला म्हणजे खूप भारी वाटतं की आपण मंगल कलश स्थापन केला आहे. आणि मी पहिल्यांदाच मंगल कलश स्थापन केला होता. ते पण माझे मिस्टर म्हणले होते की आपल्या देव्हाऱ्यात कलशच नाही आहे, कलशच नाही आहे. तर मग मी आधी कलश ठेवलेला नव्हता, म्हणजे जागाच पुरत नव्हती मला. मग मी परत असा स्पेस वाढवला होता. आता पण माझं चाललं आहे डोक्यात की मी अजून थोडंसं काहीतरी मेकओव्हर करेल देवघराचा, पण बघू जमेल तसं करेन. आणि अशी छान अशी मी devpooja rojchi devpooja माझी साधी सिंपल अशी असते. तर अशी devpooja झालेली आहे माझी आता. आणि जो तुपाचा दिवा आहे तो पण मी लावून घेतलेला आहे. तुपाचा दिवा पण रोजच्या रोज लावल्याने आपल्या घरात काही म्हणजे निगेटिव्हिटी असेल किंवा काही दोष असतील तर तेही निघून जातात. त्यामुळे रोजच्या रोज तुपाचा दिवा लावते. आणि माझ्याकडे छोटासा चांदीचा दिवा आहे, त्यातच मी तुपाचा दिवा लावते आणि मोठा जो आहे त्यात तेलाचा दिवा लावते. कधी कधी मी छोटीशी अशीच पोळी वगैरे करते, भाजी पोळीचा नैवेद्य दाखवते. आणि कधी कधी माझ्याकडून राहून गेलं तर मग असं साखर दूध किंवा फक्त साखर किंवा शेंगदाणे साखर असा नैवेद्य ठेवते. तर चला मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत. चला तर मग बाय बाय.